आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत चार अशा नियमांची जे सांगितले आहेत आपले भूतपूर्व राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam sir यांनी. त्यांचा असा विश्वास होता की हे चार नियम प्रत्येक विद्यार्थ्याने आणि प्रत्येक व्यक्तीने आपल्या आयुष्यात अप्लाय करायला हवे. या चार नियमांचा तुम्ही तुमच्या आयुष्यात अवलंब केला तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. या चारही नियमांना आपण विस्तृतपणे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अर्ध्यावर सोडू नका. नंबर एक, नेहमी स्वतःसमोर मोठं ध्येय असू द्या आणि स्वतःला त्या ध्येयाची आठवण करून द्या. एकोणावीसशे अठ्ठावन्नची गोष्ट आहे. अब्दुल कलाम सर यांची पायलट होण्याची इच्छा होती. पायलट होण्यासाठीच्या सगळ्या परीक्षा त्यांनी पास केल्या, पण पायलट भरतीच्या फक्त आठ जागा होत्या आणि अब्दुल कलाम सर हे नवव्या स्थानी होते. आता त्यांना पायलट होण्याची संधी तेव्हाच होती जेव्हा आठपैकी एखादा विद्यार्थी आपली सीट सोडेल किंवा एखादा मेडिकलमध्ये फेल होईल, तेव्हाच त्यांना पायलटची सीट भेटणार होती. पण तसं काहीही झालं नाही. अब्दुल कलाम सर यांची निवड झाली नाही. ते नाराज झाले, पण त्यांचं म्हणणं होतं की ही नाराजगी मला हरवू शकत नाही. त्यांनी निश्चय केला, मी पायलट नाही झालो तरी मी एक वैज्ञानिक होऊन रॉकेट बनवेल, मिसाईल बनवेल. आणि झालेही तेच. ते वैज्ञानिक तर झाले, पण देशाचे राष्ट्रपती झाल्यानंतर आपल्या भारताच्या तिन्ही दलाचे प्रमुख झाले. आणि त्यांचा पहिला नियम आपल्याला हेच सांगतो की नेहमी स्वतःला सांगा की मी माझे ध्येय नेहमी मोठे आणि उंच ठेवणार आहे. नंबर दोन, मी सतत ज्ञान मिळवत राहील, नवनवीन गोष्टी शिकत राहील. हा दुसरा नियम आपण अब्दुल कलाम सर यांच्या जीवनावरूनच समजून घेऊया. अब्दुल कलाम सर एक वैज्ञानिक होते, इंजिनियर होते. त्यांना आपण मिसाईल मॅन म्हणून सुद्धा ओळखतो. त्यांनी बऱ्याचशा प्रोजेक्टचे नेतृत्व केले आणि ते यशस्वी करूनही दाखवले. त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न यासारखे भारताचे सर्वोच्च नागरी पुरस्कार देखील मिळाले आणि ते भारताचे अकरावे राष्ट्रपती म्हणून सुद्धा राहिले. आणि इतकं सगळं मिळवल्यानंतरही ते स्वतःला फक्त एक शिक्षक समजत होते. त्यांना सगळ्यात जास्त आनंद तेव्हा व्हायचा जेव्हा त्यांचा एखादा विद्यार्थी पी एच डी पूर्ण करत असे. त्यांच्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी कुठली होती तर ती म्हणजे शिक्षण, नॉलेज, ज्ञान. आणि आपल्या आयुष्यातला ज्ञान मिळवण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे आपण विद्यार्थी असतो त्यावेळेस. या काळात फक्त तुम्हाला एकच काम असायला हवं, ते म्हणजे ज्ञान मिळवणं. तुमचा पहिला नियम होता स्वतःचं ध्येय मोठं असू द्या आणि दुसरा नियम हा होता की त्या ध्येयासाठी कायम ज्ञान मिळवत राहा, स्वतःला इम्प्रूव्ह करत राहा. नंबर तीन, मी नेहमी कठोर मेहनत घेईल, परिश्रम घेईल.
एकोणावीसशे त्र्याहत्तरची गोष्ट आहे. विक्रम साराभाई अंतराळ संशोधन केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर सतीश धवन यांनी अब्दुल कलाम यांना सांगितले की आपल्याला एक सॅटेलाईट लॉन्च व्हेकल बनवायचं आहे. म्हणजे असं रॉकेट की ज्यामध्ये आपण सॅटेलाईट ठेवून ते अंतराळात पाठवू शकतो. अब्दुल कलाम सर यांनी ते काम पूर्ण जबाबदारीने आपल्या हाती घेतलं. ते या प्रोजेक्टचे डायरेक्टर होते, म्हणजे ते या प्रोजेक्टचे नेतृत्व करत होते आणि सगळ्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली हे प्रोजेक्ट पूर्ण करायचे होते. अब्दुल कलाम सर यांच्या हाताखाली एक हजारपेक्षा जास्त इंजिनियर होते आणि दहा हजाराच्या जवळपास वर्कर होते. या व्यतिरिक्त खूप असेही लोक होते जे अप्रत्यक्षपणे या प्रोजेक्टशी जोडले गेलेले होते. एवढ्या मोठ्या टीमला हे प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी सहा वर्ष लागले. सतरा ऑगस्ट एकोणावीसशे एकोणऐंशी या तारखेला सॅटेलाईट लॉन्चरची टेस्ट होणार होती. लॉन्चच्या आठ मिनिट अगोदर सगळा कंट्रोल कम्प्युटरच्या हाती देण्यात आला, पण पुढच्या चार मिनिटातच कम्प्युटरने मेसेज दाखवला की लॉन्चरमध्ये कुठेतरी लीक्स आहेत. पण टीमच्या एक्सपर्टचं असं म्हणणं होतं की लीक्स असले तरी रॉकेटमध्ये सफिशियंट ऑक्सिडायझर आहेत आणि आपण रॉकेट लॉन्च करू शकतो. अब्दुल कलाम सर या प्रोजेक्टचे नेतृत्व करत होते आणि त्यांनी रॉकेट लॉन्च करण्याचा निर्णय घेतला. आणि रॉकेट लॉन्च झाल्यानंतर काही मिनिटांमध्ये रॉकेट पृथ्वीच्या कक्षेत जाण्याऐवजी ते बंगालच्या खाडीमध्ये कोसळले. इतक्या सगळ्या वैज्ञानिकांची सहा वर्ष केलेली मेहनत, परिश्रम, झालेला सगळा खर्च वाया गेलं होतं. पण आपल्या तिसऱ्या नियमानुसार अब्दुल कलाम साहेबांनी आपल्या टीमसोबत पुन्हा एक वर्ष कठोर परिश्रम केले आणि मिशन यशस्वी करून दाखवलं. आणि सात वर्षानंतर त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं की तुम्ही तुमच्या मेहनतीत दाखवलेलं सातत्य हे तुमच्या अपयशाला तुमच्या यशात बदलवू शकतं. म्हणून कठोर परिश्रम घ्या, मेहनत घ्या आणि त्या मेहनतीत सातत्य असू द्या. नंबर चार, स्वतःला नेहमी आठवण करून द्या की कितीही अडथळे आले तरी मी माझी मेहनत थांबवणार नाही आणि यशस्वी होणार आहे. वरच्या तिसऱ्या नियमातूनच हा नियम येतो की कितीही अडथळे आले तरी आपलं काम थांबवायचं नाही तोपर्यंत जोपर्यंत आपण यशस्वी होत नाही. तुम्हाला अपयश आलं तरी तुम्ही तुमची मेहनत थांबवता कामा नये. कितीही अडचणी आल्या तरी थांबता कामा नये. आपल्या शब्दांवर, आपल्या वचनांवर कायम राहायला हवं, ठाम राहायला हवं. कोणातही इतकी हिंमत असू नये की कोणी तुमचा निश्चय मोडेल. आपल्यातले बरेचसे लोक आहेत जे स्वप्न बघतात आणि त्यांच्या स्वप्नांसाठी ते काम देखील करतात, पण काही काळ गेल्यानंतर त्यांची इच्छाशक्ती, त्यांची प्रेरणा कमी होत जाते आणि तेच आपल्याला होऊ द्यायचं नाही. Doctor A P J Abdul Kalam sir म्हणायचे की तोपर्यंत आपले काम थांबवू नका जोपर्यंत आपण त्यात यश मिळवत नाही.
व्हिडिओच्या शेवटी हे चारही नियम आपण थोडक्यात बघूया. नंबर एक, स्वतःला नेहमी आठवण करून देत जा की आपल्यासमोर काहीतरी मोठं ध्येय आहे. नंबर दोन, स्वतःला नेहमी आठवण करून द्या की तुम्हाला कधीही शिकणं सोडायचं नाही, नॉलेज मिळवणं, ज्ञान मिळवणं सोडायचं नाही. नंबर तीन, कठोर परिश्रम, कठोर मेहनत घ्यायची आहे आपले ध्येय मिळवण्यासाठी. नंबर चार, आपण जी काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीत आपल्याला सातत्य ठेवायचं आहे, जोपर्यंत आपलं ध्येय आपल्या हातात येत नाही तोपर्यंत. Doctor A P J Abdul Kalam sir आज आपल्यात नाहीत, पण ते नेहमी स्वतःला एक प्राध्यापक, एक शिक्षक समजत होते आणि त्यांनी आपला शेवटचा श्वास Indian Institute of Management Shillong येथे विद्यार्थ्यांना लेक्चर देत असताना घेतला. त्यांनी शेवटपर्यंत आपल्यातला शिक्षक, प्राध्यापक हा जिवंत ठेवला. Doctor A P J Abdul Kalam sir यांनी सांगितलेले हे चारही नियम आपल्या आयुष्यात आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरतील आणि Doctor A P J Abdul Kalam sir हे आपल्यासाठी नेहमीच प्रेरणास्थान असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.